लाडकी बहिणीला संक्रांतीला दहा हजार पाचशे रुपये सरकार देणारे, सरकारचं गिफ्ट लाडकीला असणारे. त्याच्यासोबत सहावा आणि सातवा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. अधिवेशन संपल्या संपल्या आम्ही लाडक्या बहिणीला पैसे देणार म्हटलं होतं, परंतु आता नवीन वर्षात लाडक्या बहिणीला हे लाडकं गिफ्ट सरकारकडून मिळणार आहे. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आहे, त्यांनी सुद्धा माहिती दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही जिल्ह्या विशिष्ट जिल्ह्यामध्ये नाहीतर सरसकट महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पैसे मिळणार. त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते कुठलं आहे ते पण सांगणार आहे. तत्पूर्वी जुलै ते नोव्हेंबरपर्यंत सरकारने तुम्हाला सात हजार पाचशे रुपये दिवाळीच्या पूर्वीच दिले होते. लक्षात असू द्या, डिसेंबरचा जो हप्ता आहे तुम्हाला नवीन वर्षामध्ये मिळणार आहे. आचारसंहिता संपल्यानंतर प्रलंबित अर्जाची छाननी झाली होती आणि त्याच्यासोबत जे काय त्रुटीयुक्त अर्ज होते ते बाद करण्यात आले होते. आणि आत्ताचे जर पाहिलं असेल तुम्ही पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, अनेक ठिकाणी अनेक अर्ज अपात्र केलेले आहेत. मंजूर अर्जाचे जे आधार कार्ड आहे ते बँकेशी जोडण्यात आलंय. काही महिलांचं अजून आधार सीडिंग नाही, त्यांनी ते करायचंय. कुठल्याही प्रकारचे नवीन निकष लावण्यात आलेले नाहीये. डिसेंबरचा जो हप्ता आहे तो महिलांना मिळणार नाही. नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीला लाडकं गिफ्ट सरकारकडून असणारे मकर संक्रांत या हिंदू सणाच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एक तीन हजार रुपये सहावा आणि सातवा हप्ता मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणीने सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय त्यांना पैसे मिळाले, परंतु ज्या लाडक्या बहिणीने जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय त्यांना अजून पैसे नाही मिळाले. अशा लाडक्या बहिणीला जुलै ऑगस्टचे टोटल जुलैपासून ते नोव्हेंबर पर्यंतचे एक सात हजार पाचशे रुपये आणि आता सहावा आणि सातवा हप्ता त्याचे पैसे तीन हजार असे दहा हजार पाचशे मिळणार आहेत. त्यासोबत लाडक्या बहिणीचं ज्या ठिकाणी पाहिलं असेल तर सात हजार पाचशे रुपये त्यांच्या बँकेचे अकाउंट जमा होतील. एकंदरीत चौदा जी तारीख आहे चौदा जानेवारी नवीन वर्षाची, या चौदा जानेवारीच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नऊ हजार नाही तर दहा हजार पाचशे रुपये जमा होतील. बाकीच्या सगळ्या लाडक्या बहिणीला सहावा आणि सातवा हप्ता जो आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तीन हजार रुपये. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल अशा लाडक्या बहिणीला सहा हजार रुपये जमा होतील. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार हे सुद्धा आणि या जे खातं आहे महिला बालकल्याण त्या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे ह्या सुद्धा अनुकूल आहेत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचा जो सण आहे मकर संक्रांत हा अत्यंत गोड होणार आहे, कारण या लाडक्या बहिणीला त्या सणाच्या अगोदर एक चार पाच दिवसांनी तीन हजार जमा होतील. महत्त्वाची माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.